नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, मोरगाव मैदानात सर्जा, बकासूर आणि साम्राज्य कोणत्या सेमीत पळणार आहे ते पाहू. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा, जेणेकरून अशा नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. पंचमी हिंदी केसरी सर्जा आणि संभाजीनगरचा हरण्या कोणत्या सेमीत पळणार आहे? तर मित्रांनो, सर्जा आणि हरण्या सेमी क्रमांक तीनमध्ये तास सातवरती पळणार आहे आणि ड्रायव्हर असणार आहेत विठ्ठल नाना बुतकर. तर मित्रांनो, साम्राज्य कोणत्या सेमीत पळणार आहे? तर मित्रांनो, सेमी क्रमांक चारमध्ये तास पाचवरती पळणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका एकादशम हिंद केसरी बकासूर आणि भवानी कोणत्या सेमीत पळणार आहे? तर मित्रांनो, बकासूर आणि भवानी सेमी क्रमांक सातमध्ये सात दोनवरती पळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.